बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुरू असलेल्या घे भरारी या तीन दिवसीय प्रदर्शनाची. पिंपरी चिंचवड शहरामध्ये सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घे भरारी या तीन दिवसीय प्रदर्शनाला सुरुवात झाली. या प्रदर्शनाचे उद्घाटन आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या हस्ते झाले, ज्याचे आयोजन नीलम उमरानी व राहुल कुलकर्णी यांनी केले. छोट्या व महिला व्यावसायिकांच्या घे भरारी या फेसबुक ग्रुपतर्फे सोळा, सतरा आणि अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये या तीन दिवसीय प्रदर्शनाचे आयोजन आकुर्डी येथील सीझन्स बँक्वेट हॉलमध्ये करण्यात आले आहे. घे भरारी हे प्रदर्शन सकाळी अकरा ते रात्री नऊ या वेळेमध्ये सर्वांसाठी विनामूल्य खुले आहे. यातून महिलांमधील कलागुणांना वाव मिळत आहे. साड्या, दागिने यासह विविध कलाकृतीच्या व पर्यावरणपूरक वस्तू बनवत महिला स्वतःला व्यवसायात पुढे घेऊन जात आहेत. या माध्यमातून महिलांना स्टार्टअप व्यवसाय देखील पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे. जवळपास ऐंशी टक्के महिलांचा सहभाग या प्रदर्शनात असून इतर तरुण मुलांचे स्टार्टअप यात आहेत. प्रदर्शनातून महिला व्यावसायिकांना अनेक ग्राहकांना जोडता येत आहे.
हॅलो, माझं नाव नीलम उमराणी एदलाबादकर. मी घे भरारीची संचालिका आहे. घे भरारी हा फेसबुक ग्रुप आहे जो ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे काम करतो. या फेसबुक ग्रुपमध्ये साधारण अडीच लाख लोक आहेत, ज्याच्यामध्ये जवळपास दहा हजार सेलर्स हे रजिस्टर्ड आहेत. यापैकी आपण ऑनलाईन ऑफलाईन जशी एक्झिबिशन करतो तसं आपल्या इथे आता एक्झिबिशन चालू आहे seasons banquet Akurdi P C M सीला. हे एक्झिबिशन्स एक्झिबिशन थर्ड फ्लोअरला आहे सीझन्स बँक्वेटच्या आणि अ, साधारण सत्तर स्टॉल इथे तुम्हाला दिसतील. सत्तर प्रकारचे विविध प्रॉडक्ट्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. ज्वेलरी, कपडे, अ, विविध साड्या, त्यानंतर खाद्यपदार्थ या सगळ्यांची चंगळ आहे. तर P C M C आणि आजूबाजूच्या सगळ्या परिसरातल्या लोकांनी नक्की नक्की या एक्झिबिशनला या. सीझन्स बँक्वेट थर्ड फ्लोअर, आज, उद्या आणि परवा सोळा, सतरा, अठरा, सकाळी अकरा ते रात्री नऊ पर्यंत.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, घे भरारीचा को फाउंडर. घे भरारीचं एक्झिबिशन हे आज अ, चिंचवड आकुर्डी येथे लागलेलं आहे सीझन्स बँक्वेटला. तर सर्वांनी जरूर या. सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत हे एक्झिबिशन सर्वांसाठी खुलं असणार आहे. या एक्झिबिशनमध्ये वेगवेगळ्या तऱ्हेचे स्टॉल्स आहेत. खा खाद्यपदार्थांपासून ते अगदी होम डेकॉरपर्यंत असे सर्व स्टॉल्स आहेत.
घे भरारी हा नवव्यावसायिकांना प्रोत्साहन देण्याकरता बनवलेला प्लॅटफॉर्म आहे आणि हा संपूर्ण पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर जगभरामध्ये व्यापक असा हा प्लॅटफॉर्म आहे. तर अ, मी पी सी एम सीकरांना आवाहन करेन की त्यांनी जरूर जरूर या एक्झिबिशनला व्हिजिट करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद लुटा. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अपूर्वा मुंडरकी. घे भरारीच्या प्रत्येक एक्झिबिशनला मी जात असते आणि पी सी एम सीमध्ये असो, पुण्यामध्ये असो, मी नेहमी व्हिजिट करते आणि त्यांचे products quality wise, pricing wise खूप छान असतात. आणि ऑनलाईनही हे जे अ, महिला सशक्तीकरण आहे, वुमेन एम्पॉवरमेंट, ते खूप छान प्रकारे घे भरारी पार करत आहे. सो मी नेहमीच व्हिजिट करायला मला इथे आवडतं आणि मी खूप शॉपिंग करते दरवेळेस. So all the best to घे भरारी. असेच नवनवीन एक्झिबिशन्स घेऊन येत जा, नवनवीन प्रॉडक्ट्स आमच्यासाठी घेऊन येत जा, हीच अ, इच्छा मी व्यक्त करते. Thank you so much.
Collections खूप छान आहेत, पॅटर्न्स वगैरे पण, म्हणजे एव्हरी स्टॉल is different आणि जे बघायला मिळत नाहीत युजली ते सगळ्यांनी एक्झिबिशन्समध्ये मांडलेत. सो म्हणजे एक ॲडव्हान्टेजेस आहे, सुंदर आहेत, म्हणजे प्रत्येकच स्टॉल खूप अ, चांगलं हे आहे सगळ्यांसाठी.
नमस्कार, मी नीता चितळे. माझ्या ब्रँडचं नाव आहे चितळे गॅलरी. मी घे भरारी एक्झिबिशन दोन वर्षापासून करत आहे. लाईव्ह पण मी पुष्कळ केलेले आणि त्याच्या ह्यानी मला अब्रॉडचे पण सुद्धा बिझनेस खूप मिळालेला आहे आणि खूप फेमस झालेली आहे मी. म्हणजे लाईव्ह करूनही लोक असे बाय फेस मला ओळखतात. माझे सगळे होम डेकोरचे प्रोडक्ट आहे हँडमेडवाले आणि कस्टमर बेसही माझा घे भरारीमुळे भरपूर झालेला आहे. घे भरारीमुळे मला मुंबई, ठाणे, नंतर आपलं कोल्हापूर, आता एक्झिबिशन आपलं खूपच रॉकिंग झालेलं. त्याच्याकरता मी नीलम मॅम आणि राहुल सरची तर खूप आभारी आहेच आणि आपले सगळे कस्टमर आहे ते त्यांना सगळे माझे प्रोडक्ट खूप आवडतात. आणि घे भरारी एक्झिबिशन लागली, स्टेटस लागले की लगेच आमची इन्क्वायरी सुरू होते की कुठे आणि काय. आता आम्ही उभो आहोत सीझन्स बँक्वेटला, आकुर्डी इथे. अं, कोणचा मॉल आहे? पॅन्टलून, पॅन्टलूनच्या वरती. आजपासून आपली एक्झिबिशन सुरू झाली आहे. फ्रायडे, सॅटर्डे, संडे तीन दिवस एक्झिबिशन आहे, सकाळी अकरा ते रात्री नऊ. तर सर्व पी सी एम सी वाल्यांनी, पुण्यावाल्यांनी, तळेगाव, सगळेजण या एक्झिबिशनला या. खूप सुंदर स्टॉल्स आहे इथे घे भरारीच्या ह्याच्यात, तर स्टॉलवर व्हिजिट करा. Thank you.
नमस्कार, मी मेघा मंदार जोशी, जोशीच खाऊघर. मी खास मुंबईहून विलेपार्ले इथून आली आहे पी सी एम सी येथे सीझन्स बँक्वेटला घे भरारीसोबत. माझ्याकडे तुम्ही इथे बघू शकता, तर माझ्याकडे सगळे रोस्टेड आणि हेल्दी आयटम्स असतात आणि माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचं तुम्ही आला तर तुम्हाला टेस्टिंग मिळेल. आज, उद्या आणि परवा सकाळी अकरा ते नऊ या वेळामध्ये आम्ही इथे आहोत. माझा स्टॉल नंबर आहे बी बारा, तर नक्की या.
खूप छान आहे. ॲक्च्युली मी अ, पुण्यात नेहमी जात असते या घेभरारीच्या एक्झिबिशनला. लास्ट टाइम पण मी इथे आले होते. मी रेग्युलर म्हणजे येत असते आणि मला आवडतं हे घेभरारीचे एक्झिबिशन.
Hello, my name is Santoshi आणि मला इथं येऊन खूप आवडलं. खूप भारी कलेक्शन आहे आणि खूप व्हेरायटीज आहे इथे आणि इथली कलेक्शन खूप म्हणजे व्हरायटीमध्ये काहीच कमी नाही आहे. तर हे बघून खूप आवडला आणि पुण्याची महिला किती अं, भारी काम करू शकते आणि किती पुढे गेली आहे हे बघून मला खूप आवडलं.